नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं मी MAHARASHTRIAN RITESH या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 24 एप्रिल 2025. चला तर मग न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे 281 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 3900 रुपये, जास्तीचे दर आहेत 4325 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 4250 रुपये, जास्तीचे दर आहेत 4250 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 4250 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 4055 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 3850 रुपये, जास्तीचे दर आहेत 4210 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 4050 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 368 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीचे दर आहेत 4380 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 4290 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 3900 रुपये, जास्तीचे दर आहेत 4350 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 4125 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 2387 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीचे दर आहेत 4390 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 4000 रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेली आहे 482 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 4100 रुपये, जास्तीचे दर आहेत 4300 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 4200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे 590 क्विंटलची. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीचे दर आहेत 4450 रुपये आणि सरासरी इतका दर आहे 4300 रुपये. तर असेच सोयाबीनचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर तुमच्या बाजार समितीचे नाव या व्हिडिओमध्ये आले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.